योजना असेल नवीन लोकांसाठी लागू करता ठीक आहे मान्य करू पण ज्याने चार वर्ष तीन वर्ष दोन वर्षापासून पेट पेंडिंग आहे ज्याने त्या ठिकाणी पैसे तुमच्याकडे भरलेले आहे डिमांड नोट भरलेले आहे टेस्ट रिपोर्ट दिलेला आहे अशा ठिकाणी त्यांच्यावर काय अन्याय करताय तुम्ही आणि एक मला सांगायचं तुम्हाला या राज्यामध्ये शेतकऱ्यांना पाणी द्यायचं की नाही द्यायचं मी मगाशी सांगितलं की सोलरच्या संदर्भामधली योजना अत्यंत चांगली योजना आहे परंतु त्याच्या मर्यादा आहेत ना मी प्रत्यक्ष शेती करतो मला माहिती आहे मी शेतातच राहणार आहे म्हणून आजही शेतातच राहतो मलाही माहिती आहे मी स्वतः करणार आहे आता ह्याच्यानंतर तुम्ही अख्खा महाराष्ट्रातच शेतकरी हवाल देईल झालं कनेक्शनच बंद एजी नाही यापुढे कनेक्शन मिळणार नाही कुठलं उरणलं तुम्ही त्यामुळे मी सांगतोय की एक तर तुम्हाला तिन्ही प्रश्नांचे उत्तर माझे तुम्ही देऊ शकलं नाहीत एक तर पंधरा वर्षपर्यंत याच्या संदर्भात सबसिडी तुम्ही देणार का हा एक दुसरा असं आहे की साडेसात हार्स पॉवरपर्यंत तुम्ही वीज बिलामध्ये सवलत दिलेली आहे ती पंधरा हार्सपर्यंत सवलत तुम्ही देणार आहात का नसेल शक्य तुम्हाला तर किमान वरच्या साडेसात हार्सपावर तो भरेल आणि साडेसातपर्यंत त्याला सबसिडी मिळेल अशी व्यवस्थापन करणार आहात का आणि तिसरं ए जी पंपाचे कनेक्शन सुरू करण्याच्या संदर्भात हो आपण काय करणार आहात तर शेतकऱ्यांना माझं म्हणणं आज नाही आहे पण पुढच्या कालखंडामध्ये तुमच्या गळ्याला फास लावणारा विषय आहे सरकारचा शेतकरी एकदम आंदोलनात्मक पवित्र्यामध्ये त्याला कनेक्शनच मिळत पाणी आहे बोरला पाणी लागलेलं आहे हजार पाचशे फुटावर पाणी आहे आणि कनेक्शनने सोलर लावा म्हणता खोलर उचलू शकत नाही हो पाणी याने सांगा दाव्यानं मी परवा मी महाराष्ट्राच्या सगळ्या शेतकऱ्यांना सांगितलं हो हजार फुटावरून सोलर पंप लावा आणि पाणी उचलू शकतो असं तुम्ही दाव्यानं सांगा मी मान्य करे की त्याला सोलर चांगलं आहे पण त्याचा नाही त्याच्या मर्यादा आहे ते जास्त पाणी उचलूच शकत नाही त्यामुळे त्याला कमीत कमी ज्याला लागेल त्याला द्यावं ज्याला आवश्यक असेल त्याला सोलर लावावं अशा स्वरूपाचा धोरणात्मक निर्णय तुम्ही घेणार आहात का आणि या शेतकऱ्यांचं सगळं वीज बिल माफ करू असं तुम्ही विधानसभेच्या निवडणुकांमध्ये सांगितलं होतं काय तुमच्या अर्थसंकल्पामध्ये तरतूद आहे किती योजना सुरू आहेत मला सांगा कृषीच्या किती योजना सुरू आहेत सांगा कशासाठी तूट वाढवून घेत आहेत पंचेचाळीस हजार कोटी रुपयाची तूट अर्थसंकल्पामध्ये येणं म्हणजे या राज्य सरकारचं अपयश आहे शेतकऱ्यांसाठी द्या पण शेतकऱ्यांचं अनुदान नाही शेतकऱ्याच्या शेतमालाला भाव नाही शेतकऱ्यांच्या कापसाच्या संदर्भामध्ये अर्थमंत्र्यांनी एक शब्द उच्चारला नाही कापूस नाही सोयाबीन नाही कांदा नाही शेतकरी मिला तरी चालेल त्यांना आत्महत्या केल्या तरी था चालतील आम्हाला काही घेण्यात आम्हाला लाडके बहीण पुरेशी आहे अरे ज्या लाडक्या बहिणीसाठी एकवीसशे रुपये देऊ म्हटलं ते तुम्ही देत नाही ज्या शेतकऱ्यांचा संपूर्ण कर्ज माफ करू असं तुम्ही सांगितलं का कर्ज माफीची घोषणा झाली नाही याच्यामध्ये अरे एक एक बोगद्यासाठी पन्नास हजार कोटी खर्च करता तुम्ही मुंबईमध्ये मेट्रो साठी एक एक लाख कोटी रुपये तुम्ही खर्च करता दहा दहा लाख कोटी पर्यंत तुम्ही क्षेत्रामध्ये खर्च करता माझ्या शेतकऱ्यांचं कर्ज जे आहे संपूर्ण माफ केलं तर कोटीच्या अरे सार कर्ज माफ केलायचं अस सार शेतकऱ्याच्या डोक्यावर जेवढा असेल असायला कर कर्ज ते माफ करायचं असेल तर एक पंचवीस तीस हजार कोटीच्या जा वर जाणार नाही आणि एक तुमची मेट्रो पन्नास लाख पन्नास हजार कोटी हे एक लाख कोटी रुपयाचे होते अरे एखादा प्रकल्प कॅन्सल करा आमच्याकडे वळवा ना आमच्या शेतकऱ्याचा काही मागत नाही शेतकरी तुमच्या पोटाला अन्न देतोय दिवसरात्र परिश्रम करतोय घाम गाळतोय अरे त्याला अन्न नाही घातलं का दगडा खाणार आहे का नोटा खाणार आहेत तुम्ही त्याने जर तुम्हाला अन्न पुरवलं नाही तर तुम्ही काय खाणार आहात कध्या समुद्रातले माती खाणार आहात वाळू खाणार आहात अध्यक्ष महोदय या शेतकऱ्याला सर्वात जास्त दुर्लक्षित केलं असेल तर तुम्ही केला सर्वात जास्त पापी आहात तुम्ही याच्यामुळे लाखो शेतकऱ्यांनी ज्या आत्महत्या केल्या हत्या केल्या त्या आत्महत्या केलेल्या विधवाचे शाप तुमच्या पाठीशी लागतील जरी तुम्ही निवडून येत असलात ना तरी आज त्यांच्या चिल्लपाला जे ओरडता आहे जे रडताय ज्या आत्महत्या केलेल्या शेतकऱ्याच्या चिल्लपाला रडताय त्यांचे शाप तुम्हाला लागतील किती असा किती रडा नुसते काम करायचं नॉन प्लॅन एक्सपेंडिचर वाढवत राहता वाढवा प्लॅनला काय पैसा आहे डीपीडीसी ला किती पैसा आहे प्लॅन मध्ये आज पैसा नाही आहे डीपीडीसी ला आज पैसा नाही आहे त्यासाठी चित्र योग्य नाही अध्यक्ष महोदय मला असं वाटतं की या ठिकाणी तुम्ही एक समिती या ठिकाणी कार्यान्वित केली पाहिजे अध्यक्ष महोदय कर्जमाफीच्या संदर्भामधला तर निर्णय याच अधिवेशनात व्हावा अशी माझी अपेक्षा आणि तो होईल जर खरंच सरकार असेल शेतकऱ्यांच्या बाजूला खरं तुम्हाला शेतकऱ्याची आणि राहणार असेल तर कर्जमाफी करून दाखवा जाऊ द्यावा एखादा रस्ता कुठले मार्ग काढत राहतात एक लाख कोटीचे आणि पन्नास हजार कोटीचे खरं आमच्या शेतकऱ्यांचा कर्जमाफ अरे आयुष्यभर तुमचे पण या ठिकाणी अध्यक्ष सदाभाऊ तुम्ही करा आणि म्हणून माझा प्रश्न असा आहे की सारं करत असताना मेट्रोचं जाळं झालं दा। मिनी रेल्वे काढली काय काढली ह्या किती नुकसानीमध्ये आहे ते सांगा किती कर्ज यांच्यासाठी काढलाय किती यांच्या काढासाठी काढलेल्या कर्जावर तुम्ही व्याज भरतात अरे त्या व्याजाबोटी सुद्धा तुम्ही ठरवलं जेवढं व्यास तेवढं भरता तेवढं माझ्या शेतकऱ्यांचं कर्ज आहे रे का नाही होते म्हणून अध्यक्ष महोदय अनुशेष दूर करण्यासाठी प्रयत्न करा आदिवासींच्या कुपोषणासाठी प्रयत्न करा मागासवर्गीयांच्या कल्याणासाठी करा मागासवर्गाच्या शिष्य दिल्याने आदिवासींच्या शिष्य दिल्याने आठ आठ महिने झाले दहा दहा महिने संजय गांधी विरुद्ध बहुजना बंद आहे गोपीनाथ मुंडे शेतकरी आत्महत्या योजना त्या ठिकाणी त्याला लाभ द्यायचा ते बंद आहे अनेक योजना बंद झाल्या अनेक योजनांमध्ये लाभ नाही आहे दुरुस्तीला पैसे नाही आहे रस्ते दुरुस्तीला पैसे नाही आहे मोठे मोठे हायवे तयार होतात ग्रामीण भागात रस्ते ओस पडतात आहेत ह्याची स्थिती आहे शिक्षणाच्या व्यवस्था कोलमडत चाललेल्या आहे म्हणून अध्यक्ष महोदय माझी विनंती राहणार आहे संदर्भामध्ये की सरकारने लक्ष द्यावं